मराठा आरक्षणासाठी फडणवीस सरकारनं नवा जीआर काढला. मात्र या नव्या जीआर बद्दल मराठा नेत्यांमध्ये दोन मतप्रवाह दिसत आहेत. स्वतः जरांगे म्हणतायत की या जीआर मधनं मराठ्यांच्या आरक्षणाचा मार्ग मोकळा झाला, तर त्याच वेळी काही मराठा समन्वयकांनी मात्र या जीआर बद्दल नाराजी व्यक्त केली आहे. त्यामुळे प्रश्न असा उपस्थित होतोय की हा नवा जीआर हे खरंच आरक्षण मिळाल्याचं वास्तव आहे की भूलथापांचं मृगजळ? हा रिपोर्ट बघूयात.
मराठा समाजाला नव्याने प्रमाणपत्र देण्यासाठी नाही, ज्यांच्याकडे नोंदी आहेत त्यांच्यासाठी हा कायदा लागू आहे.
थोड्याच दिवसात तुम्हाला पुरा आरक्षणात गेलेला दिसणार. मिशा पिळून नाही, छाती ठोकून सांगतो.
जीवाची बाजी लावत जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणाचा गुलाल उधळला. मराठा कुणबी एकच असल्याचा उल्लेख ज्या हैदराबाद गॅझेटियरमध्ये आहे त्याची अंमलबजावणी करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलाय. मात्र मनोज जरांगेंच्या आंदोलनानंतर काढलेल्या जी आर वरून मतमतांतरं बघायला मिळतात. मराठा आरक्षणाच्या जी आरचा टाचणी एवढाही फायदा होणार नसल्याचा दावा मराठा आरक्षण याचिकाकर्ते विनोद पाटील यांनी केलाय. जरांगे पाटील असं म्हणतायत, हैदराबाद गॅझेटचा जी आर लागू करण्यात आलाय. तर विनोद पाटलांचं म्हणणं आहे तो जी आर नव्हे माहिती पुस्तिका आहे. जरांगे पाटील म्हणतायत मराठवाड्यातील सर्व मराठे ओबीसीत येणार. विनोद पाटलांचं म्हणणं आहे पुरावे असले तरच कुणबी प्रमाणपत्र मिळणार. जरांगे पाटील म्हणतायत मराठवाड्यातील सर्व मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळणार. तर विनोद पाटील म्हणतायत ज्यांच्या कुणबी नोंदी मिळणार नाही त्यांना काहीही फायदा नाही.
कालचा निर्णय हा शासन निर्णय मराठा समाजाला नव्याने प्रमाणपत्र देण्यासाठी नाही, ज्यांच्याकडे नोंदी आहेत त्यांच्यासाठी हा कायदा लागू आहे.
या अध्यादेशामुळे मराठवाड्यातील सर्व मराठे आरक्षणामध्ये जातील असा दावा केला जातो.
मला तर त्याचे काही वाचण्यात आलं नाही. माझ्यासमोर जो कागद आला त्यात असा कुठलाही उल्लेख नाही. त्याच्यामध्ये काय की तुमच्याकडे जर जातीचं प्रमाणपत्र काढण्यासाठी पुरावे असतील तर तुम्हाला लवकर सर्टिफिकेट देण्यात यावं, अशा प्रकारे त्यात निर्णय आहे आणि त्यामुळे सरसकट जातील असं काही संबंध नाही. सरकार म्हटलेलंच नाही की आम्ही दिलं म्हणून. सरकारने काय सांगितलं की आम्ही प्रक्रिया करू, माहिती घेऊन याच्यावर लागू करू. सरकारने म्हटलेलं नाही की आम्ही दिलं म्हणून. सरकारचं स्टेटमेंट दाखवा की सरकारने सांगितलं की आम्ही दिलं म्हणून. सरकार म्हटलेलंच नाही.
मराठे ओबीसीत आले आणि मागच्या दारा फारातून नाही, कना कना तिथं सह्या केल्या, जी आर लिहिलाय. मराठवाड्यातला मराठा थोड्याच दिवसात तुम्हाला पुरा आरक्षणात गेलेला दिसणार. मिशा पिळून नाही, छाती ठोकून सांगतो. आणि आपले म्हणते जे आरच खोटा, आमकाच आनंदाचं काय वीरजनच काय नाही, निर्भीड राहायचं, इरजन नाही फेरजन नाही काय नाही.
हैदराबाद गॅझेटियरमध्ये मराठा कुणबी या समाजाचा स्वतंत्र उल्लेख नसून त्यांना एकत्र दाखवण्यात आलंय. न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीनं हाच आधार मानून मराठ्यांना कुणबी दाखल्याचा मार्ग सुचवलाय. राज्य सरकारने काढलेल्या जी आर नुसार हैदराबाद गॅझेटच्या आधारे मराठा कुणबी प्रमाणपत्र देण्याचा मार्ग मोकळा झाल्याचं मानलं जात आहे.
मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना कुणबी मराठा, मराठा कुणबी किंवा कुणबी या जातीचं प्रमाणपत्र मिळण्यासाठी चौकशी करून सक्षम प्राधिकाऱ्यास सहाय्य करण्याच्या दृष्टीने अहवाल देण्यासाठी गाव पातळीवर समिती गठीत करण्यात येत आहे. मराठा समाजातील भूधारक तसेच भूमिहीन, शेतमजूर किंवा बटाईनं शेती करत असलेल्या व्यक्तीकडे शेत जमिनीची मालकी असल्याचा पुरावा नसल्यास त्यांनी दिनांक तेरा दहा एकोणीसशे सदुसष्ट पूर्वी ते किंवा त्यांचे पूर्वज संबंधित स्थानिक क्षेत्रांमध्ये राहत असल्याबाबत प्रतिज्ञापत्र सादर करावं. या प्रतिज्ञापत्राच्या आधारे दिलेल्या अनुषंगिक पुराव्याचे सक्षम प्राधिकारी यांनी स्थानिक चौकशी करून खातरजमा करावी. संबंधित जातीचा दावा करणाऱ्या व्यक्तीचे गावातील किंवा कुळातील नातेसंबंधातल्या व्यक्तींना कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळाले असल्यास आणि दावा करणारा व्यक्ती हा त्यांच्या नातेसंबंधातील किंवा कुळातील असून कुणबी असल्याचे प्रतिज्ञापत्र देण्यास ते तयार असल्यास तसे प्रतिज्ञापत्र घेऊन उपरोक्त नमूद गाव पातळीवरील स्थानिक समिती वंशावळ समितीच्या सहाय्याने आवश्यक ती चौकशी करेल. त्या चौकशीच्या आधारे सक्षम प्राधिकारी अर्जदारास कुणबी जातीचा दाखला देण्याबाबत निर्णय देतील.
शिंदे समितीनं ज्या कुणबी नोंदी शोधल्या त्यांनाच ते मिळणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त काय झालंय, आमच्या मराठवाड्याच्या भोळ्या भाबड्या माणसाच्या समाजाचा विषय विश्वास होता की आम्हाला सगळ्याला कुणबी धरून देईल. हैदराबाद सातारा गॅझेटियर त्यांनी दोन महिन्याचं आश्वासन दिलं. शिंदे साहेबांनी ज्यावेळेस वाशीवरनं परत जाताना जे आश्वासन दिलं होतं ते आज आजही पूर्ण झालेलं नाही सगळ्या सोयऱ्याचं. माझं असं म्हणणं आहे, तोंडी आश्वासनाला काही महत्व नाही. माझं काम होतं समाजाला सांगणं की हे सरकार फसवतंय आणि सरकारनं स्वतःचा विजय मिळवलेला आहे, समाजाची आमच्या फसवणूक केलेली आहे.
मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र शब्दावर मराठा समाजाने विश्वास ठेवा आणि ठेवलाय, पण पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा सगळे मराठे आरक्षणात जाणार म्हणजे जाणार, याच्यात तीळ मात्र शंका नाही, कोणी ठेवायची पण नाही.
मराठा समाजाचा आरक्षणासाठीचा लढा अनेक दशकांचा राहिलाय. न्यायालयीन अडथळे, राजकीय आश्वासने या पार्श्वभूमीवर आता हैदराबाद गॅझेटियर हा दस्तऐवज पुन्हा एकदा चर्चेत आलाय. पण हा दस्तऐवज खरोखरच आरक्षणासाठी निर्णायक ठरू शकतो का, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. निजामकालीन नोंदींना शासकीय मान्यता, प्रमाणपत्र मिळवण्याची प्रक्रिया स्थानिक पातळीवर पारदर्शक किंवा सुलभ होईल. मराठा समाजातील भूमिहीन, शेतमजूर, शेतकरी वर्गाला कुणबी प्रमाणपत्र मिळवणं सोपं होईल. धूळ खात गेलेल्या ऐतिहासिक नोंदींना कायदेशीर वैधता मिळून हजारो कुटुंबांना न्याय मिळेल. कुणबी प्रमाणपत्र मिळाल्यास मराठा समाजाला ओबीसी किंवा एसईबीसी प्रवर्गातल्या आरक्षणाचा थेट लाभ मिळेल.
कालपर्यंत जी अट होती की कोणत्याही कुळात कुणबी जातीची नोंद असेल तर त्या सगळ्या गावातील त्या कुळातील लोकांना त्याचा फायदा मिळत होता. प्रशासकीय ज्या अडचणी येत होत्या, वंशावळ जुळवण्यामध्ये ज्या अडचणी येत होत्या, त्याच्यासाठी समिती नेमली. ती समिती चौकशी करील की हे खरंच यांच्या भावकीतले आहेत का, आणि जर लोक म्हणले आहेत, त्यांना दिसून आलं तर ते त्याला पॉझिटिव्हली प्रमाणपत्र देतील आणि त्यांच्या वंशावळीचा जो संबंध येत होता गावाच्या गावात त्या कुळामध्ये तो आता मिटेल. हा एक मुद्दा नक्की लागू झाला याच्यातला.
फक्त एवढाच फायदा झालाय.
हो, एवढाच फायदा झाला या जी आरचा. हैदराबाद गॅजेट लागू झालं असं म्हणता येत नाही, त्याचं काही त्या लागूच करता येत नाही ते असं जी आर काढून, त्याचा तो काही विषय, कारण त्यात पुरावा नाहीच आहे कोणाचा.
यांना तुमच्या तर मयातली दुरी निर्माण करून तोडायची एकमेकाला. मी एकदा तुमच्यापासून बाजूला गेलो की वाटोळं झालं, ही यांचा उद्देश. तुमचा आणि माझा म्हणजे गरीब मराठ्याचा आणि माझा विश्वास ढळला पाहिजे, विश्वास राहिला नाही पाहिजे, ही त्यांचा उद्देश आहे. आणि ते ढळू देऊ नका, कारण मला काही कमायचं नाही. मला फक्त तुम्ही मराठा समाज आणि तुमचे लेकरं बाळं मोठे झालेले कमवायचे. तुम्ही फक्त संयमानं विश्वासानं शांत राहा. प्रत्येक माणूस हैदराबाद गॅजेटच्या नोंदीनुसार ज्याच्या नोंदी नाहीत त्याला घातलेलंच दाखवतो.
कुणी काहीही म्हणत असलं तरी मराठा आणि कुणबी एकच आहेत हे अनेक आयोग आणि समित्यांनी स्पष्ट केलंय. त्यावर राज्य सरकारने संमतीचं आश्वासन दिलंय. थोडक्यात राज्याचं राजकारण हलवून सोडणारा एक महत्वाचा तिढा सुटलाय. आता या जी आरची अंमलबजावणी कशी होते यावर सर्व काही अवलंबून असेल हे नक्की. संभाजीनगरहून सचिन जिरे आणि सूरज बोरावकेसह bureau report, Pudhari news, Mumbai.